आपल्याला हुशार आणि विद्वान दोनच गोष्टी बनवतात. एक म्हणजे आपण वाचलेली पुस्तकं आणि दुसरं म्हणजे आपल्याला भेटलेली माणसं. अशाच भेटलेल्या माणसांपैकी एक आहेत भिमाबाई जोंधळे, ज्या नाशिक येथे पुस्तकांचं हॉटेल चालवतात. त्या आपल्या हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांच्या पोटाची भूक तर भागवतातच, पण मनाचीही भूक भागवतात. असं असामान्य कर्तृत्व करणाऱ्या भिमाबाई यांचं हॉटेल अगदी बघण्यासारखं आहे. एखाद्या सुशिक्षितालाही लाजवेल असं त्यांचं हे असामान्य कर्तृत्व आहे. स्वतः दोन हजार अकरामध्ये पेपर स्टॉल त्या चालवत होत्या. या पेपर स्टॉल चालवत असताना त्यांना वाचनाची आवड लागली आणि त्या या आवडीमधून त्यांनी स्वतःचं ज्ञान वाढवलं आणि आपल्या मुलाला शिकवून आणि मोठं करून कर्तृत्ववान बनवलं. अशा ह्या मुलाचे पुस्तक प्रसिद्ध झालं. ती पुस्तकं घरामध्ये कोपरा अडवत होती. त्या पुस्तकांकडे बघून आजीबाईंच्या मनात आलं की आपण ही पुस्तकं आपल्या हॉटेलच्या टेबलवर ठेवावीत. त्या टेबलवर ठेवलेल्या पुस्तकांना चाळत चाळत ग्राहक ते पुस्तक हाताळतील, त्यांना वाचनाची गोडी लागेल आणि आपली ऑर्डर येईपर्यंत चार ओळी त्यांच्या वाचून होतील. अशा प्रकारे त्यांनी वाचन चळवळ चालू केली. प्रत्येकाला मोबाईल बाजूला ठेवून चार ओळी वाचण्याची आवड त्यांनी लावली आणि या आवडीमधून त्यांनी वाचन चळवळ राबवली. स्वतःच्या हॉटेलमध्ये हजारो पुस्तकांचा खजिना त्यांनी वाचकांसाठी उपलब्ध केला. काव्याची भिंत सुंदर तयार केली आणि त्या कवींना एक दिवस पाचारून त्यांच्याकडून काव्याचा आस्वादही घेतला. अशा प्रकारे एखाद्या सुशिक्षितालाही लाजवेल असं त्यांचं हे काम आहे. आपण कितीही सुशिक्षित असून आपल्याला हे असे विचार सुचत नाही. ते एका सामान्य ग्रामीण स्त्रीला असे विचार सुचतायत. त्या विचारांनुसार ती आपल्या कार्याचा पुढे प्रसार करते, वाचन चळवळ वाढवते. या सर्वात तिच्या मुलाची तिला मोलाची मदत होते. असं हे आई मुलाचं असामान्य कर्तृत्व पाहायला आपण नाशिकच्या हॉटेलमध्ये नक्की जायला हवं, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.